नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कामाला नाणीजला गेलो होतो आणि नाणीजवरून येता येता गाडी पंक्चर झाली मेघीमध्ये. जवळजवळ 6 किलोमीटर गाडी ढकलत आणली. खूप घामटा निघाला आणताना. दाखवतो तुम्हाला. हे बघा, गाडी इथं आता पंक्चर झालेली आहे. पूर्ण टायर खाली बसला. जवळजवळ 6 किलोमीटर गाडी ढकलत आणले आणि तुम्हाला सांगतो, अजून 1-1.5 किलोमीटर जायचं आहे देऊरकडे. हा बघा, हा रोड देऊरकडे गेला आणि इकडे हा परशुरामवाडी मार्गे नाणीजला गेला इकडे. तर मित्रांनो, इथे बघा, मध्येच मी जवळजवळ 6 किलोमीटर आल्यानंतर ढकलत ढकलत गाडी आल्यानंतर ते जरा अर्धा तास बसलो. हा बघा, इथे इथे अर्धा तास बसलो जरा, खूप बरं वाटलं. आणि आता इथे म्हसोबाचं मंदिर आहे छोटंसं आणि मंदिर खूप छान आहे. म्हटलं शूटिंग करावं, दाखवतो तुम्हाला. हे बघा मग मित्रांनो, श्री देव म्हसोबा प्रसन्न. हा बघा, आता इकडे हा रोड देवरुखकडे गेला, म्हणजे देवरुखातून जवळजवळ 1.5 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर इकडे आहे हे मंदिर छोटंसं म्हसोबाचं. आणि इकडे हा परशुरामवाडीकडे गेला. हे बघा, खूप छान वाटतंय, दर्शन घ्यावं. शनिवार पण आहे. मित्रांनो, तुम्ही कधी देवरुख साईडला आलात तर या देवस्थानाला नक्की भेट द्या. खूप सुंदर आहे देवस्थान. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी देवरुखला आलात तर तुम्ही सरळ म्हणजे कांजीवऱ्यातून परशुरामवाडी मार्गे यायचं इकडे आणि परशुरामवाडी रोडलाच हे मंदिर आहे छोटंसं. आणि कधी आलं तर भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.